दिवस. हे निष्कलंकी माते, देवाच्या भाग्यवान माते, सर्व शक्तिमान देवाने तुझ्यामध्ये आपला सर्व महिमा साठवून ठेवला आहे. ज्याप्रमाणे नोहाच्या तारवामध्ये देवाने सर्व प्रकारचे जीवजंतू, मनुष्य प्राणी एकत्रित केले होते, त्याचप्रमाणे देवाने तुझ्या रूपाने सर्व प्रकारच्या कृपेचा व ज्ञानाचा संचय आम्हापुढे ठेवला आहे. तू मानव जातीचा गौरव आहेस. तू देवाचे मंदिर आहे. तू पवित्र त्रैक्याची बाग आहेस. आम्ही तुझी स्तुती करतो. आम्ही तुझ्याजवळ पवित्र ख्रिस्त सभेसाठी, सर्व ख्रिस्त भक्तांसाठी आणि आम्हा सर्वांसाठी विनंती करतो. हे माते, तूच बालकांची आणि अनाथांची रक्षण करणारी आहेस. हे पवित्र मरिये, तू तारुण्याचे पावित्र्य सुरक्षित ठेवतेस, त्यांना सन्मार्गावर आणतेस. हे निष्कळंक कुमारी माते, तूच कुमारिकेच्या कौमार्याचा आदर्श आहेस. तूच पतिव्रताचा आधार आहेस. विधवांची रक्षणकर्ती आहेस. वृद्धांची सबळ आश्रयदाती आहेस. रोग्यांची औषध व पीडितांचे साह्य आहेस. हे निष्कलंक माते, आम्ही मरणापर्यंत तुझ्यावर आशा ठेवून प्रेम करीत राहावे अशी तू आम्हाला वरदान दे. वेलंकनी मातेच्या नोव्हेनाची प्रार्थना.
हे अतिपवित्र कुमारी मरिये, पवित्र त्रैक्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताची माता म्हणून निवडलेली तू निष्कलंक माता आहेस. आम्ही तुझे सेवक, ईश्वराचा पुत्र जेव्हा तुझ्या गर्भी आला त्यावेळच्या महान आनंदाची आठवण करतो. आम्ही आमच्या भक्तीद्वारे तो तुझा आनंद द्विगुणित करू इच्छितो. दुःखित व पीडितांना आश्रय देणाऱ्या हे करुणामय माते, आमचे दुःखी कष्टी जीवन आनंदमय कर. तुझ्या पुत्राच्या महान शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही आमच्या विनंत्या तुझ्या जवळ ठेवतो. जर या आमच्या विनंत्या आमच्या आत्म्यासाठी योग्य असतील तर त्या आम्हाला मिळवून दे. जर आमच्या विनंत्या ईश्वरी इच्छेनुसार योग्य नसतील तर आम्हाला इतर आवश्यक कृपा मिळवून दे.
या नोव्हेनाच्या पहिल्या दिवशी आपण एक महत्त्वाचा हेतू माऊलीच्या चरणी ठेवलेला आहे की सगळ्या युवक युवतीचं परमेश्वराने संरक्षण करावं. त्यांच्यासाठी जे युवक युवती परदेशी काम करण्यासाठी गेलेले आहेत, नोकरीसाठी गेलेले आहेत, शिक्षणासाठी आहेत, त्या सगळ्या युवक युवतीसाठी खास प्रार्थना करायची आहे.
हे ईश्वराच्या माते, तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, यासाठी आम्ही नोव्हेनाची प्रार्थना करतो. येशूच्या जन्माच्या वेळी तुला जो आनंद झाला त्याची आम्ही आठवण करून ही नोव्हेनाची प्रार्थना करतो, ती तू ऐकून घे. नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमकृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो मरिया, कृपा पूर्ण तू आम्हाला राणी प्रभुचे सुंदर नाम. पावन मरिये देवमाता हो, आम्हा हे देवाच्या पवित्र माते, संत गब्रिएलच्या नम्र वंदनाबरोबर आम्ही सुद्धा तुला वंदन करतो. नमो कृपा पूर्ण मरिये, तुझ्या मुखवट्याचे तारे भरून चमकत राहावे अशी आमची इच्छा आहे. हे पीडिताच्या आश्रया, सर्व संतांच्या पुण्यामुळे तू आमची विनंती पूर्ण कर. तुझ्या आणि तुझ्या पुत्राच्या प्रेमाची आठवण करून आमची विनंती मान्य कर. हे वेलंकनी माते,
आम्हासाठी विनंती कर.
मरियम तू महान है, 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 मरियम तू महान है. धन्य धन्य मरियम तू, धन्य धन्य मरियम, धन्य धन्य मरियम तू, धन्य धन्य मरियम. मरियम तू महान है, मरियम तू महान है, मरियम तू महान है, मरियम तू महान है. धन्य धन्य मरियम तू, धन्य धन्य मरियम, धन्य धन्य मरियम तू,
धन्य धन्य मरियम.